नाही, आयुक्तांच्या उत्तराची काय वाट आम्ही बघणार नाही. काय आयुक्त किंवा तिथे समोर बसलेले जे अधिकारी ते शासनाचे प्रतिनिधी आहेत. शासनाचा प्रभाग रचनेवर प्रचंड दबाव आहे आणि त्यामुळे प्रभाग रचना ही नागरिकांना न्याय देण्यासाठी नाही तर राजकीय पक्षांच्या सोयीसाठी बनवलेली आहे. प्रभाग रचना करताना निवडणुका हा जरी डोळ्यासमोर ठेवला तर त्याचा केंद्रबिंदू हा जनता म्हणजे नागरिक मानला गेला पाहिजे. तुम्हाला नगरसेवक नाही बनवायचे तर प्रभाग रचनेद्वारे जनहितासाठी करण्यात येणाऱ्या कामांची सोयीसुविधा कशा नागरिकांना उपलब्ध होतील याच्यासाठी प्रभाग रचना केली जाते. पण ह्या प्रभाग रचनेमध्ये जे मूळ ज्याला प्रगणक गट म्हणतात की ज्याद्वारे लोकसंख्या निश्चित केली जाते ती आम्ही मागायला गेलो असतो, ज्याच्या आधारावरती प्रभाग रचना झाली आहे ते देण्यासच नाकार दिला. जर ते प्रगणक गट जर समजले नाही तर कसं काय होणार? दुसरी गोष्ट, ठाणे शहरामध्ये वॉर्ड बनवताना एक अधिनियमामध्ये सूट देण्यात आलेली की तुम्ही 10% अधिक किंवा 10% जास्त, म्हणजे 100 जर तुम्ही पकडलं तर तुम्ही 90चा एक नगरसेवक करू शकता किंवा 110चा एक नगरसेवक करू शकता. पण ह्याच्यामध्ये मी हे पत्र दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्या लक्षात येईल की ठाणे शहरामध्ये बनवत असताना सगळीकडे 90% जवळपास नगरसेवक आणून ठेवले, म्हणजे लोकसंख्या, आणि तेच कळव्याच्या पुढे गेलं की जिथे साधारण इथल्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान होतं तिथे मात्र 110% पार नियम मोडून 111% सुद्धा लोकसंख्या धरलेली. त्यामुळे ह्या पूर्ण प्रक्रिया ही राजकीय सूडबुद्धीने, राजकीय अभिनिवेशाने बनवण्यात आलेली आहे. जो कॉमन न्याय धरला जातो की निवडणुका ह्या फ्री फेअर ट्रान्सपरंट झाल्या पाहिजेत, हा कुठेही प्रभाग रचनेत दिसत नाही. ही प्रभाग रचना ही वोट चोरीपेक्षा भयंकर आहे. ही नगरसेवक चोरी करण्यासाठी म्हणून केलेली प्रभाग रचना आहे. आधीच नगरसेवक चोरण्याचे प्रकार किती चालू आहेत ठाण्यामध्ये आपल्याला माहितीच आहे, यात काही वेगळं सांगायला नको. पण आता मात्र प्रशासनाला, निवडणूक आयोगाला हाताशी धरून प्रभाग रचनेच्या माध्यमातून आपली राजकीय सोय करण्यासाठी म्हणून ही प्रभाग रचना केलेली आहे, असं आज सगळ्या राजकीय पक्षांच्या प्रमुख लोकांनी सांगितलेलं आहे. आमचा या पूर्ण प्रभाग रचनेलाच आक्षेप आहे. तसंच प्रभाग रचना जाहीर झाली, आक्षेप मागवले, त्या दिवसात होते गणपती, लोकांनी आक्षेप कधी घ्यायचे? म्हणजे लोक गावाला गेली होती, ती काल काल परवा लोक गावावरून आलेली आहेत, तर आक्षेप घेण्यासाठी अभ्यास करावा लागतो. जर तुम्ही वॉर्ड बनवला कसा हीच माहिती द्यायला तयार नाही तर मग आक्षेप कशावर घ्यायचे? त्याच्यामुळे आम्ही असोत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, शिवसेना असोत, मनसे असोत, काँग्रेस आहेत, सगळे म्हणजे सगळे प्रमुख राजकीय पक्षांनी भूमिका घेतलेली आहे की ठाण्यातली प्रभाग रचना ही एका राजकीय पक्षाच्या नेतृत्वाने प्रशासनाला हाताशी धरून केलेली प्रभाग रचना आहे आणि त्याच्यावरती आमचा सगळ्यांचा आक्षेप आहे, कारण का ठाणेकरांच्या हिताच्या विरोधात.
सर, संजय शेट्टी देखील या संपूर्ण बैठकीला होते. आपण विश्वास व्यक्त केला, संजय शेट्टींना संपूर्ण ठाणे मान्य.
असं मी संजय शेट्टींना साधा प्रश्न विचारला की येऊर गावाला, येऊर डोंगरावर आहे, कोकणीपाडा म्हणजे टिकुजिनी वाडीचा भाग जोडण्यात आलेला आहे. येऊर आणि टिकुजिनी वाडीवरनं जाणार कसे? चार डोंगर चढून? म्हणजे त्यांना माहिती आहे कोकणीपाडा कुठे हे पण संजय शेट्टींना माहिती आहे आणि येऊर गाव कुठे आहे ते पण त्यांना माहिती आहे. कसं जाणार? कोलशेत गाव, एक गाव त्याचे दोन तुकडे.
कोळीवाडा.
कोळीवाडा, ठाण्यातला कोळीवाडा, एक गाव दोन तुकडे. सिद्धार्थनगर मागासवर्गीय वार्ड, त्याच्या मागासवर्गीयांमध्ये दोन तुकडे. म्हणजे मागासवर्गीयांनाही न्याय मिळू नये म्हणून प्रभाग रचना करता तुम्ही.
निळ्या रंगाच्या.
प्रभाग रचना करत असताना सामाजिक समतोल साधला गेला पाहिजे, हा एक संविधानाने दिलेला नियम आहे. ही सामाजिक समतोल न राखता तुम्ही SC STचे पण वार्ड म्हणजे आपल्याला सोयीचं कसं होईल याच्यासाठी प्रशासनाने त्यांना एका राजकीय पक्षाला मदत केली.
सर, जिथे दोन कोळीवाडे झाले त्या ठिकाणी FSI पण द्या अशा प्रकारची मागणी.
हां, जसं मुंबईमध्ये कोळीवाड्यांना गावठाणाचा वेगळा FSI आहे, तो द्या ना ठाण्यातल्या गावठाणाला. एवढंच जर तुम्हाला प्रेम आलंय की 4 वॉर्ड आम्ही एका कोळीवाड्यात नेलेत, तर मग त्यांना FSI पण द्या ना. एक गाव तोडतात का कुठलं? त्यांची लोकसंख्या काय? कोलशेतची लोकसंख्या काय? 20,000च्या वरती नाही. तुमचा वॉर्ड 40,000चा आहे. कोलशेतला एक नगरसेवक का नाही दिला मग? हे फक्त राजकीय सोयीसाठी आणि इतर पक्षांच्या वरती राजकीय सूड उगवण्यासाठी म्हणून केलेली प्रभाग रचना आहे.
तुम्ही निवेदन दिलंय, काय त्याच्यात प्रामुख्याने त्या निवेदनामध्ये आणि काय मागणी?
प्रभाग रचना जर कायम ठेवली गेली,
नाही, आता मी निवेदन तुमच्या हातातच देतोय. या निवडणुकामध्ये गणित दिलेलं आहे की कुठल्या गणिताने तुम्ही चुकलेले आहेत, एका वॉर्डात किती, सगळं जे जे निवडणूक लोकसंख्येचे निकष जे आहेत ते दिलेले आहेत, त्याच्यात वॉर्ड दिलेले आहेत की काही वॉर्डमध्ये 111% वॉर्ड झालेला आहे, काही ठिकाणी 98 89% वॉर्ड, 89% वॉर्ड बनूच शकत नाही, तो कायद्यानेच परमिसेबल नाही.
लोकसंख्येच्या निकषावर.
111% वॉर्ड बनूच शकत नाही, तो कायद्याने परमिसेबल नाही. म्हणजे कायद्याने परमिसेबल नाही ते ठाणे महानगरपालिका करतं कसं?
आपण या संदर्भात जर ही हरकती तुमच्या त्या नोंदवल्या आहेत, त्या जर मान्य केल्या गेल्या नाहीत आणि वॉर्ड पुन्हा आहे तेच रेटून दिले तर तुमची भूमिका काय असेल?
आमचा आजही न्यायदेवतेवर विश्वास आहे, भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास आहे. आम्ही न्यायालयाचं, जनतेची लढाई आहे. एक तर ठाण्यात पाणी नाही, रस्त्याचं वाटोळं झालेलं आहे, कचरा कुठे जात नाहीये, वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे आणि ह्या वॉर्ड रचनेनंतर तर वाटोळं होणार आहे. कारण का जर समतानगरमध्ये गटर करायचं असेल तर एकाला जावं लागेल वागळे इस्टेट प्रभाग समितीत, दुसऱ्याला जावं लागेल लोकमान्य नगर प्रभाग समितीत आणि तिसऱ्याला जावं लागेल वर्तक नगरमध्ये. म्हणजे एका समतानगरच्या नागरिकाने किती वार्डात जायचं, किती प्रभागांमध्ये फिरायचं. त्यामुळे कायद्याने जो शब्द वापरला आहे, व्यवहार आणि संलग्नता, हे दोन्ही शब्द गाळून ही प्रभाग रचना करण्यात आलेली आहे.